आज भारतीय जनता पार्टीनं महापालिकेची निवडणूक झाल्यावर, महापौरची निवडणुकी जाहीर झाल्यावर आमच्या कोर कमिटीनं, आमच्या नेत्यांनी आणि विशेष करून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मला महापौर पदाची संधी दिली आणि आज अर्ज भरण्याचा सर्व नेत्यांच्या समवेत जो मान दिला आणि जो महापौर म्हणून आज अर्ज भरलेला आहे त्यासाठी सर्व नेत्यांचं, पालकमंत्र्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढची जी महापौर पदाची जी कारकीर्द असेल ती फक्त जनतेसाठी, जनतेच्या विकासासाठी आणि सांगली मिरज कुपवाडच्या सर्वांगीण विकासासाठीच आम्ही कार्यरत राहू, एवढंच प्रण घेऊन आज आम्ही अर्ज भरलेला आहे.
आज या उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मला माझ्यावर विश्वास दाखवला व कुपवाड शहरावर विश्वास दाखवला, तर या विश्वासा विश्वासासाठी मी सांगली मिरज कुपवाड शहरात अधिकृत जेवढं मला माझ्या हातून काम घडेल व विकासाचं काम घडेल ते मी प्रयत्न करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.